छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ही हिंदुस्थानच्या 1000 वर्षाच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांतिकारी घटना मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने हिंदुस्थानचं भाग्य बदललं आणि चेहरा मोहरा देखील बदलला. हिंदुस्थानच्या मागच्या 1000 वर्षाच्या इतिहासाचा अभ्यास करायचा झाला तर तो दोन टप्प्यात करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या नंतरचा इतिहास. अशा या महान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा वाद, त्यांच्या जन्मतिथीचा वाद त्यांच्या जन्माच्या जवळपास 400 वर्षानंतर देखील चालू राहावा हे तुमचं, माझं आणि इतिहासाचं दुर्भाग्य म्हणायला हवं. नमस्कार, मी डॉक्टर राज जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीविषयीचा वाद, तो कुठून सुरू झाला, कसा विकोपाला गेला आणि आज 400 वर्षानंतर देखील तो वाद आज तागायत तसाच का आहे याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि सर्वात शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नेमकी कधी साजरी करायला पाहिजे, तिथीनुसार की तारखेनुसार, याच्याविषयी एक कन्क्लुजन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यामागे दोन व्यक्तीची नावं प्रामुख्याने घेतली जातात. त्यातील एक म्हणजे महात्मा फुले आणि दुसरे म्हणजे लोकमान्य टिळक. आता यातील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वप्रथम कोणी सुरू केली हा वादाचा विषय आहे, परंतु तो आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय नाही. त्यामुळे कधीतरी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये यावर देखील आपण सविस्तर चर्चा करूयात. 1885 साली डगलस नावाचा एक इंग्रज अधिकारी रायगडाला भेट द्यायला गेला. तिथे त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची दुरावस्था पाहिली आणि तो अंतर्बाह्य हलून गेला. त्याची त्याला वाटणारी खतखत त्याने टाइम्स ऑफ इंडिया नावाच्या वृत्तपत्रामध्ये व्यक्त केली आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. त्याच्यातच एक बैठक पुण्यामध्ये भरली, ज्याच्यामध्ये शिवस्मारक समितीविषयी चर्चा होणार होती. या चर्चेतून सुद्धा पुढे काही ठोस असं निष्पन्न झालं नाही, परंतु पुढे 10 वर्षानंतर 1896 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने लोक एकत्र आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेतली तर देशाला स्वातंत्र्य मिळणं सुखकर होऊन जाईल या विचारातूनच लोकमान्य टिळकांनी 1896 साली शिवजयंतीची सुरुवात केली. परंतु शिवजयंती कुठल्या तारखेला किंवा कुठल्या तिथीला साजरी करायची हा एक प्रश्न लोकमान्य टिळकांसमोर होता. लोकमान्य टिळक हे स्वतः इतिहासाचे गाडे अभ्यासक होते, तसेच ज्योतिषाचे जाणकार देखील होते. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीचा आणि जन्मतारखेचा शोध घ्यायला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीचा शोध घेत असताना त्यांनी 91 कलमी बखर, चिटणीस बखर, नागपूरकर भोसले बखर, शेडगावकर बखर, पंतप्रतिनिधी बखर अशा अनेक बखरींचा अभ्यास केला. या सर्व बखरींच्या अभ्यासातून लोकमान्य टिळकांसमोर जी तिथी आली ती होती वैशाख शुद्ध प्रतिपदा गुरुवार, शके 1549 म्हणजेच 6 एप्रिल 1627. मुळात या सर्व बखरींमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची जी काही तिथी दिलेली आहे त्याच्यामध्ये बराच फरक आढळून येत होता. कुठलीही बखर एकमेकाशी सुसंगत नव्हती. याच तिथीचं मॅथमॅटिक्स मांडायला गेलं तर ते प्रत्येक ठिकाणी चुकत होतं. कुठे वार चुकत होता, कुठे संवत्सर चुकत होतं, कुठे तिथी चुकत होती, तर कुठे साल चुकत होतं. असं असलं तरी लोकमान्य टिळकांनी 6 एप्रिल हीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तारीख समजून पुढे अनेक शिवजयंत्या साजऱ्या केल्या आणि हीच तारीख पुढचे जवळपास 100 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणून साजरी केली गेली. लोकमान्य टिळकांनी ही तारीख निवडत असताना ज्या बखरींचा आधार घेतला होता त्या सर्वच बखरी जवळपास उत्तरकालीन होत्या आणि त्या जवळपास 100 वर्षाच्या नंतर लिहिल्या गेलेल्या होत्या, म्हणून त्यांना मुळात ठोस पुरावा मानता येत नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीविषयी जी क्रांतिकारी घटना घडली ती म्हणजे दाजीसाहेब जेधे देशमुख यांनी जेव्हा स्वतःच्या घरात असणारी जेधे शकावलीची प्रत प्रसिद्ध केली. जवळपास 1908च्या आसपास दाजीसाहेब जेधेंनी आपल्या घरात असलेली जेधे शकावलीची प्रत प्रसिद्ध केली होती. जेधे शकावली हा 23 पानांचा ऐतिहासिक दस्तावेज आहे, ज्याच्यामध्ये 1549 ते 1619 पर्यंतचा म्हणजेच इसवी सन 1618 ते 1697 पर्यंतच्या अनेक ऐतिहासिक घडामोडींचा उल्लेख केलेला आहे. या जेधे शकावलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तिथी अगदी व्यवस्थितपणे आणि विस्तृतपणे नोंद केलेली आढळली. फाल्गुन वद्य तृतीया, शुक्रवार, शके 1551, घटी 18, पळे 31, गड 5, पळे 7 अशी नोंदवली होती. म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 शुक्रवारी सूर्यास्तानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता अशी नोंद जेधे शकावलीमध्ये आढळते. असं सांगितलं जातं की दाजीसाहेब जेधेंनी ही जेधे शकावलीची एक प्रत लोकमान्य टिळकांना देखील दिली होती, परंतु पुढे लोकमान्य टिळकांना मंडालेच्या तुरुंगात जावं लागलं आणि 6 ते 7 वर्ष ही प्रत तशीच पडून राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीविषयी सर्वात महत्त्वाची नोंद किंवा क्रांतिकारी घटना घडली ती 1925 साली, जेव्हा शिवचरित्र प्रदीप नावाचा ग्रंथ लिहिला गेला, ज्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीविषयीच खल केला गेला होता. जेधे शकावलीमध्ये नोंदवल्या गेलेल्या तिथीचं मॅथमॅटिक्स मांडल्याच्या नंतर त्यातील सर्वच गोष्टी जुळून येत होत्या. म्हणजे तिथी, वार, योग, नक्षत्र, संवत्सर या सर्वच गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माविषयीच्या जुळून येत होत्या. पुढे या जेधे शकावलीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीची वेळ चोख आहे हे लक्षात आलं जेव्हा शिवभारतासारखा एक महान ग्रंथ, ज्याचे लेखक कवींद्र परमानंद होते, जो ग्रंथ समकालीन होता, इतकंच नाही तर जो ग्रंथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुज्ञेनेच लिहिला होता, त्या ग्रंथाची तिथी आणि जेधे शकावलीची तिथी ही जेव्हा मॅच झाली तेव्हा मात्र बऱ्याच इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तिथी ही जेधे शकावली आणि शिवभारतानुसारच असावी असं मान्य करायला सुरुवात केली. नंतरच्या काळात राजस्थानमधील शिवराम ज्योतिष या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन ज्योतिषाने छत्रपती शिवाजी महाराजांची कुंडली देखील सापडली, ज्यामध्ये नोंदवलेली छत्रपती शिवाजी महाराजांची तिथी सुद्धा जेधे शकावली आणि शिवभारत यांच्याशी जुळत होती. नंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तयार केलेली कुंडली आणखीन दोन ठिकाणी सापडली. त्यातलं एक ठिकाण होतं उदयपूर येथील बनेडा आणि दुसरं ठिकाण होतं बिकानेरच्या फोर्ट लायब्ररी येथे. राजस्थान येथील मिठालाल व्यास यांच्याकडे सुद्धा अशीच एक छत्रपती शिवाजी महाराजांची कुंडली सापडली. इतकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी जी राज्याभिषेक कुंडली मांडली गेली त्याची सुद्धा नोंद ही जेधे शकावली आणि इतर सर्व कुंडली यांच्यासोबत मॅच होऊ लागली आणि तेव्हा मात्र सर्वच इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तिथी ही फाल्गुन वद्य तृतीया शुक्रवार शके 1551 आहे याच्यावरती शिक्कामोर्तब करायला सुरुवात केली. असं असताना देखील इतिहासकारांमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीविषयीचा वाद थांबायला तयार नव्हता. म्हणून महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन 3 नोव्हेंबर 1666 रोजी एक समिती स्थापन केली. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने अनेक मातब्बर इतिहासकारांना त्या समितीवरती नेमलं. त्यामध्ये ज्या इतिहासकारांचा सहभाग होता ते इतिहासकार होते म. म. पोद्दार, ग. ह. खरे, वासी बेंद्रे, ब. म. पुरंदरे, मो. ग. दीक्षित, न. र. फाटक आणि आ. ग. पवार. अशा या मातब्बर इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीवरती खल करायला सुरुवात केली, ज्यामध्ये सरतेशेवटी न. र. फाटक आणि आ. ग. पवार यांनी जुनीच चालू असलेली 6 एप्रिल 1627 हीच तारीख उचलून धरली. इतर इतिहासकारांनी मात्र 19 फेब्रुवारी 1630 या तारखेवरती शिक्कामोर्तब केला. हे असं झाल्यामुळे महाराष्ट्र शासनाने जोपर्यंत इतिहास तज्ज्ञांमध्ये एकमत होत नाही तोपर्यंत जुनीच चालू असलेली 6 एप्रिल हीच तारीख सरकारी समारंभासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची तारीख म्हणून घोषित केली आणि पुढे सुद्धा कित्येक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही 6 एप्रिललाच साजरी करण्यात आली. परंतु यामुळे वाद मिटला नाही तर अजून वाढला. जुनी चालत आलेली 6 एप्रिल ही तारीख, दुसरी होती नव्याने इतिहासकारांनी मंजूर केलेली 19 फेब्रुवारी ही तारीख आणि तिसरी होती फाल्गुन वद्य तृतीया ज्या दिवशी येते ती तारीख. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही वर्षातून तीन तीन वेळेस साजरी होऊ लागली. पुढे अनेक इतिहासकारांनी आणि इतिहास तज्ज्ञांनी याच्यावरती काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा म्हणून सरकारला अप्रोच केला. त्याच्यामध्ये प्रमुख इतिहासकार होते वि. The. Sarlashkar, China Parchure आणि निनाद बेडेकर. या इतिहासकारांनी तत्कालीन सांस्कृतिक मंत्री प्रमोद नवलकर यांची भेट घेतली आणि शिवजयंतीविषयीचा काहीतरी तोडगा काढावा अशी विनंती केली. परंतु सरकारकडून त्यांना सांगण्यात आलं की शिवजयंतीची तारीख ही 6 एप्रिल सरकारने डिसाईड केलेली आहे, परंतु याविषयीच्या जर काही तुमच्या त्रुटी असतील किंवा काही सूचना असतील तर एक महिन्याच्या आत त्या सरकार दरबारी सादर कराव्यात, त्याच्यावरती योग्य तो विचार केला जाईल.
झालंही तसेच. अनेक मातब्बर इतिहासकार एकत्र आले, त्यांनी सरकार दरबारी आपल्या सूचना आणि आपला अभ्यास पाठवला. या प्रयत्नाला मात्र फळ आलं आणि पुढे इसवी सन 2000 मध्ये आदरणीय विलासराव देशमुख यांच्या कॅबिनेटने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची तारीख 19 फेब्रुवारी आहे हा ठराव मंजूर केला आणि 19 फेब्रुवारी 2001 साली या तारखेची पहिली शिवजयंती शासकीय इतमामात साजरी केली गेली. असं असलं तरी आजही काही गट, काही पक्ष, काही संघटना या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही तारखेनुसार साजरी न होता तिथीनुसार साजरी झाली पाहिजे हा आग्रह धरून आहे. पहिला वाद हा तिथींमध्ये होता, आता वाद आहे तो तिथी आणि तारखेमध्ये. आता विषय राहतो तो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी साजरी केली पाहिजे, तिथीला केली पाहिजे की तारखेला केली पाहिजे. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचा कुठलाही उत्सव करायचा असेल, तो राज्याभिषेकाचा असो, पुण्यतिथीचा असो किंवा जयंतीचा असो, त्याच्या मागचा उद्देश एकच असतो की त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर झाला पाहिजे, विचाराचं मंथन झालं पाहिजे आणि त्या मंथनातून जे शिवविचार अमृत निघेल ते सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे आणि आयुष्यात स्वतःचं उत्थान करून घेतलं पाहिजे. जर मोटो हा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही वर्षाचे 365 दिवस आपण साजरी केली पाहिजे. परंतु शेवटी प्रत्येक गोष्टीला एक दिनदर्शिका असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा ब्रँड बनला पाहिजे असं जर सर्वांना वाटत असेल तर त्यासाठी कुठल्या तरी एका तारखेची निश्चिती असणं अत्यंत गरजेचं आहे. तर ती 19 फेब्रुवारी हीच योग्य तारीख आहे असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. या बाबतीत प्रत्येकाचं मत हे वेगळं असू शकतं. प्रत्येकाच्या मताचा इथे आदरच आहे. तुमचं याबद्दलचं मत काय आहे हे जरूर तुम्ही मला कळवा. हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट आणि मेसेजच्या माध्यमातून तुम्ही मला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढे शेअर नक्की करा आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.